नमस्कार, व्ही टी के योगा ह्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. सर्वप्रथम तुम्हाला ह्या सुंदर दिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. माझे असणारे साधे साधे व्हिडिओ, तुम्ही त्या साध्या व्हिडिओला तुम्ही भरपूर प्रतिसाद दिला. हे साधे व्हिडिओ जरी असले तर माहिती अतिशय मोलाची आहे आणि तुम्ही दिलेल्या ह्या प्रतिसादामुळे मी आज ह्या पायरीपर्यंत पोहोचलेलो आहे. माझी ही पहिली पायरी आहे. तुमच्या या प्रतिसादामुळे मला हा हा गुगलचा पिन आलेला आहे. ह्या पिनच्या पायरीनंतर आपणाला भरपूर पुढं जायचं आहे. आणि विशेष मित्रांनो, सांगायचे विशेष असं आहे की मी योगाचा अभ्यास घेतो. अतिशय मौल्य मौल्यवान अभ्यास आहे. तर योग म्हणजे काय? तर योग म्हणजे जोडणे, नातं मनाशी मनाचं नातं, आत्म्याशी आत्म्याचं नातं, परमात्म्याशी जोडणे, त्याला आपण योग म्हणतो. माझे व्हिडिओ अतिशय साधे आहेत, पण माहिती अतिशय मोलाची माहिती आहे. तसेच मित्रांनो, तर ही जी माहिती अति माझ्या साध्या व्हिडिओची माहिती अतिशय अनमोल आहे. अनमोल आणि काळीमोल ह्या दोन गोष्टीची किंमत करता येत नाही. तर मित्रांनो, माझा जो व्हिडिओ आहे दिसायला साधा आहे, पण खरोखरच त्यातली माहिती मोलाची असते आणि तुम्ही त्याला दिलेल्या प्रतिसादामुळे मी आज पहिल्या स्टेपपर्यंत पोहोचलो. गुगल ॲडसन अकाउंट ओपन झालेला आहे आणि त्याचा हा पिन नंबर आलेला आहे. मित्रांनो, तर ही जी माहिती आहे अतिशय मोलाची आहे. तुम्ही हा मी दिलेला योगाचा अभ्यास रोज करा. जमल तसं केलं तरी चालतं, त्यात तोटा काहीही नाही. जो करल त्याचा फायदा होतो. तर मित्रांनो, तुम्ही दिलेल्या प्रतिसादामुळे मी तुमचा खूप खूप आभारी आहे. तसंच योगी बना, निरोगी बना, उपयोगी बना. धन्यवाद.